9.5, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75, 1100, 11.25, 11.5, 11.75, 1200, 5, 10, 15, 1225, 50, 75, 1300, 1300 रुपये, 1300 रुपये, डबल बी आपला.
1000. 25, 50, 75, 11, 25, साडे, पावणे, 1200, 12 50, 12 50, 1300.
तर मंडळी, आज आपण पाहिलंय तुम्ही, आता हा आपला व्हिडिओ सुरुवातीलाच येईन, कारण काय आपले पाहुणे आले ते आणि यांनी पण कांदा आणला होता आज शेवगावला. तर त्यांना विचारू कांद्याचं मार्केट काय झालंय. तसं तुम्हाला व्हिडिओ तर सुरुवात होणारच आहे, काय झालंय काय नाही. भारी कांदा आहे आणि त्यांना यंदाचा भाव आणि मागच्या वर्षीचा ह्योच कांदा काय भाव गेलता. तर पाहुणे, आजचं मार्केट काय झालंय?
आजचं मार्केट 1300 रुपयापर्यंत झालं.
1300 मुळे मग तर 1300 मध्ये तुमचं काय वाटतंय आजचा ह्यो कांदा आणि मागच्या वर्षीचा कांदा?
नाही, मागच्या वर्षी या टायमाला भाव त्याचा 67 रुपये झाला होता. तर आपल्याकडे 13 गोण्याची पट्टी 51,000 रुपये त्याची आज दाखायसाठी आहे आपल्याकडे, पण आज तोच कांदा 13 रुपये जातोय. हे सांग दुःखद बातमी.
हा, खरंच म्हणजे दुःख म्हणजे खरंच शेतकऱ्याला आता सध्या आणि समाधानी कोणतेच समाधानी नाही.
समाधानी नाही शेतकरी, समाधानी नाही.
तुम्हाला सांगतो, मी मार्केटला आज चक्कर मारलं,
सरासरी कांदे 500, 600, 700 रुपये जाते.
500-600 रुपये.
हां,
तर किती का भारी कांदा आहे आणि तुम्ही आजचा मार्केट बघा, याच्यात एकदम टॉपचा कांदा आहे तोच. म्हणजे मागच्या वर्षी किती गेलता टॉपचा कांदा? आता आजचा झाला तो 1300 मग ह्या दिवसात गेलता.
तो हायेस्ट 67 रुपये गेलता या दिवसात.
तर पाहू शकता इतकं म्हणजे शेतकऱ्याची खरंच कांदा पिकाव का नाही असं झालेलं आहे.
हो हो हो.
इतकी मग त्यांनी खताचं त्याचा काय असं फुकट चाललंय, आलं तसे गोण्याचे पैसे येतात का नाही खरं सांगायचं.
नाही येत, नाही येत, गोण्याचे पण पैसे नाही भेटत आहे सध्या.
आल्या हात
गोणी झाली 40 रुपयाला.
गोणी
हा, गोणी झाली.
गोणी झाली 40
40 रुपयाला आहे,
हा.
रुपयाला.
भाडं आणि हे करून त्या एका गोणीला 2 रुपये खर्च येतो किलोला मार्केटपर्यंत आणूस तर.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर खरंच बिकट परिस्थिती आहे. तर खरंच शेतकऱ्यावर एकदम म्हणजे कांदा हा करावं का नाही असं झालंय, पण चाललंय चाललंय. आता कसं आहे, शेती आहे म्हणून करावं लागते, बरोबर आहे का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
तर अजून काय सांगणार आहे सर? एक काहीतरी अजून सांगा तुम्ही शेतकऱ्यासाठी काय.
शेतीची परिस्थिती सध्या अशी आहे का खर्च सुद्धा निघायला तयार नाही शेतीमध्ये.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
या एकरी तरी 70-80 हजार रुपये खर्च झाला, आज कांदा बी 70-80 होऊन राहिला.
तुम्ही रॉयल पिंकच कांदा लावा.
आणि कांद्याला खर्च किती केलेला बरं तुम्ही?
खर्च एकरी 70-80 हजार रुपये खर्च झाला आपला. तर आज नाही निघू शकत ना, कसं निघन सांगा.
मग निघन का नाही यंदा सालाला निघन का नाही?
12चा ॲव्हरेज भेटत आहे, कांदा ॲव्हरेज म्हणजे 7 रुपये विकतोय, मग बारीसाठी 84,000 रुपये येते, ते भाडं सुद्धा निघा नाही गाडीची इकडे आणायचं आज.
बरोबर आहे. आणि ही सध्या लाईव्ह परिस्थिती बरं का, शेवगाव मार्केट आजचं पाहिलं आपण, खरंच एकदम म्हणजे एकदम शेतकऱ्याची परिस्थिती. आणि कांदा म्हणले विषयच नाही, रडू तो कांदा रडू आणतो ना शेतकऱ्याचं रडू केलं खरं,
हा कांदा जे म्हणतात ना लोक, कांदा रडितो पण हसितो पण, तर चालू वर्षी कांदा हसणारच नाही, रडिणारच.
रडणार शेवटपर्यंत रडणार नाही. आणि असं आपण कधी ना कधी तुम्हाला मार्केट दाखवत चालणार आहे. तर पाहत राहा आणि जास्तीत जास्त शेअर करत चला, कारण काय शेतकऱ्यापर्यंत लाईव्ह मार्केट गेलं पाहिजे.
8.5, 8.75, 9, 9.25, 9.5, 9.75, 1025, 1025, 50, 75, 1100 रुपये, 1100 रुपये बी.
900, 9.5.
मागची घ्या, मागची पुढे घ्या.
काय गरज नाही रे.
नाही, नाही, घ्या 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 घ्या.
आपलं किती?
600.
600, 700, 725, 7.5, 7.75, 7, 7.75, 825, 50, 75, 900, 5, 25, 30, 50, 75, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये डबल एम करे आपल्या रुपये, 75 रुपये, 1100 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1250, 75, हे 1300 रुपये, 1300 रुपये डबल बी करे.
कलर नाही खास राव.
9, 9.25, 9.5, 9.75, 1000, 5 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50, 75, 11, 11.25, 11.5, 11.75, 1200, 5 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50, 75, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये डबल विमान रे. 7, 7.5, 7.75, 8, 8.25, 8.5, 8.75, 905 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50, 75, 1000 रुपये, 1000 रुपये बिकर झाला. आपण 5, 5.5, 6, 6.25, 6.5, 5.75, 7, 7.25, 7.5, 7.75, 800 रुपये, 800 रुपये एम करे. दिला का आपण? 5.5, 5.75, 6, 6.25, 6.5, 5.75, 700 रुपये, 725, 50, 75, 800, 825, 825 रुपये, 850, 75, 900 रुपये, 900, 900 रुपये करे बिकर झाला. 25, 30, 50, 75, 1000 रुपये, 1000 रुपये, 5 रुपये, 1025, 50, 1075, 1100 रुपये, 1100.
1050,
8.5, 8.75, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये डबल एम.
900.
आपला 3, 4, 4.5, 5, 5.25, 5.5, 5.75, 6, 6.25, 6.5, 5.75, 700, 5, 10, 15, 725, 750, 750 रुपये, 750 रुपये करे डबल एम कर त्याला.
5.5, 6.5, 750,
4, 4.5, 4.75, 5, 5.25, 5.5, 5.75, 600 रुपये, 5 रुपये, 625, 650, 700 रुपये, 700, 705, 725, 50 रुपये, 750, 750 रुपये.
650, 750,